सप्टेंबर बावीस ते दोन ऑक्टोबर या काळात शारदीय नवरात्र असेल. या नवरात्रात उपवास सोडण्याची योग्य वेळ कोणती याबद्दल लोकांमध्ये संभ्रम आहे. हिंदू धर्मात उपवास सोडणे आवश्यक मानले जाते आणि तसे केल्यानंतरच तुमचा उपवास पूर्ण मानला जातो. शारदीय नवरात्रीत तुम्ही तुमचा उपवास कधी सोडू शकता ते जाणून घेऊया. आश्विन महिन्यात शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून ते दशमीपर्यंत शारदीय नवरात्रीचा उपवास केला जातो. यावर्षी तृतीया दोन दिवस असल्यामुळे नवरात्र दहा दिवसांची आहे. या काळात देवी दुर्गा व तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते आणि उपवास धरला जातो. याचवेळी घटस्थापना देखील केली जाते. शारदीय नवरात्रीचा उपवास कधी सोडायचा? आत नवरात्र पारण निर्णय साच दशम्या कार्या. याचा अर्थ असा की नवरात्राचा उपवास नवमी संपल्यानंतर आणि दशमी सुरू झाल्यावर सोडावा. म्हणजेच नवव्या दिवसाच्या समाप्तीनंतर दहाव्या दिवशी नवरात्रीचा उपवास सोडणे सर्वोत्तम मानले जाते. म्हणून नवव्या दिवसाच्या समाप्तीनंतरच उपवास सोडावा. ही परंपरा निर्णय सिंधू सारख्या धर्मग्रंथांमध्ये सांगितली आहे. उपवास पूर्ण मानण्यासाठी नवमीपर्यंत उपवास करणं गरजेचं आहे. दशमी तिथीला नवरात्रीचा उपवास सोडणे. दशमी तिथीला नवरात्रीचा उपवास सोडणं हे सर्वात शुभ मानलं जातं. म्हणून तुम्ही दोन ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटे नंतर कधीही उपवास सोडू शकता. शारदीय नवरात्री अष्टमी उपवासाची वेळ. जर तुम्हाला अष्टमी तिथीला मुलींची पूजा केल्यानंतर उपवास सोडायचा असेल तर आज अष्टमी तिथीच्या संध्याकाळी सकाळचे सहा वाजून सहा मिनिटे पर्यंत असणार आहे. त्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. महानवमी दोन हजार पंचवीस उपवास वेळ. जर तुम्हाला महानवमीचा उपवास सोडायचा असेल तर नवमी तिथीच्या सप्टेंबर तीस रोजी संध्याकाळी सकाळचे सहा वाजून सहा मिनिटे वाजता सुरू होईल आणि एक ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात वाजेपर्यंत चालेल. त्यानंतर तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता. नवरात्रीचा उपवास कसा सोडायचा? जर तुम्ही अष्टमी, नवमी किंवा दशमीला उपवास सोडत असाल तर त्या दिवशी देवी दुर्गा आणि तिच्या रूपांची नीट पूजा करून नकळत झालेल्या चुकांसाठी माफी मागायची आणि त्यानंतर भात खाऊन उपवास सोडावा. मग तुम्ही प्रसादातली खीर, हलवा, पुरी वगैरे खाऊ शकता. पण लक्षात ठेवा की उपवास लसूण कांदा खाऊन सोडू नका. उपवास फक्त देवी मातेला अर्पण केलेल्या प्रसादानेच सोडावा.